चॉकलेट उचला, चॉकलेट. नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, तर आपल्या चॅलेंजमधला आजचा दुसरा व्हिडिओ आणि आज मी आलोय गणराजाच्या घरी. तर आमच्या क्रिशिवचा आज बोरन्हाण आहे. तर बोरन्हाण म्हणजे काय ते तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर बोरन्हाण काय असतंय आणि बोरन्हाण कसा साजरा करतात ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आलो आता घरी, बघा मस्त सजवलं आहे, रांगोली बिंगोली मस्त एकदम पारली. गणराजा नवऱ्यासारखा सजलाय. बघा मस्त डेकोरेशन केलाय. क्रिशिवचे बोरन्हाण, क्रिशिवचे बोरन्हाण आहे, मस्त डेकोरेशन केलाय. फुलांचा फुग्यांचा मस्त डेकोरेशन केलाय. आणि कॅडबऱ्या बघा किती आहे खावाला, भरपूर चॉकलेट, कॅडबऱ्या सगळं आहे. आणि बोर आहे बघ, तिलगुल सगळं आहे खावाला. क्रिशिव ऐ <laughs> इथे पटकन भटजी बुवा बनलाय बघ क्रिशिव.
क्लॅप कशा करते? वाव कर, वाव कर.
आज बोरांचा बोर खा. हा तू बाबाच्या आयाच्या मामाच्या तू पण मग हे माझ्या मग तांदूळाची तांदूळाची लाव असे घे तांदूळ. हा झाला घे. बसायचा घे. तिकडं वाघोबा येतो ना, भाडवणी वाघोबा आला होता तो. सात्विक सात्विक इकडे माझ्या सांगता नाही तो कृषी रडणार नाही.
ऐ
सात्विक इथे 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 बसायचं असा.
देते तुला चॉकलेट.
जा केवढी चॉकलेट. हे आणि उठायचं ना, इथे बसायचा. हे बघ. ए मोर्या मोर्या, I, I, माझ्या ए, माझ्या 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 ए, ए, हे खाऊ काय असते? खाऊ खाऊ खाऊ. हे चॉकलेट, हे पैसे पण, हे बघ, पैसे पण, हे पैसे पण दिले याला.
हे बघ खाऊ, खाऊ. हे बघ
पैसे पण घ्या घ्या, उचला का तुम्ही उचला.
उचला तुम्हाला. हे फर्निचर टाक.
घे घे घे, चल घे चल.
चॉकलेट उचला, चॉकलेट.
घ्या.
झाला ते जा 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 जा. हा, अच्छा करायचं.
तुम्हाला घ्या, तुम्हाला.
क्रिशिव.
काय रडायचं नसतंय. आपण गोविंदा कसा खेळतो गोविंदा? हे घे, हे घे, याला घे, याला घे, हे घे, हे घे.
ए हे बघ पच्ची, पच्ची. हे बघ पच्ची, पच्ची घे, पच्ची. हे बघ पच्ची घे, पच्ची. हे बघ पच्ची, हे बघ पच्ची, पच्ची घे.
1 2 5 5 rupees 5 किती याला 5 हे किती?
झाला ए झाला.
चल चल, 5 5 5.
हे मम्मी ए हॅपी बर्थडे.
टाळ्या वाजा रे. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे.
टाळी वाजवा. हॅपी तू वाजव, तू वाजव, तू वाजव, तू वाजव.
चॉकलेट टाक, चॉकलेट.
वाट मग. आई आली, आई आली.
Happy birthday,
ए दादा उचल, खाऊ उचल, खाऊ. एलईडी चॉकलेट घेऊन तुला. हे बघ चॉकलेट, चॉकलेट.
हे बघ, हे बघ, हे बघ.
झालं झालं. हे बघ, हे बघ. चॉकलेट हा, चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट.
ए
काय लावतोय बघ.
बाबाच्या
ए
हे बघ, हे बघ. थोडा का थोडा.
Happy birthday, happy happy birthday, happy birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. तो बघ केक कापतो केक.
हे केक का पाहिजे ना आपला केक कुठे?
सुरी घ्या, सुरी कुठे आपली सुरी? झाला झाला घ्या.
हा, ब ब ब ब ब ब ब ब ब.
घ्या घ्या चॉकलेट येतला येतला चॉकलेट.
ए, घे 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 घे.
जा पहिला जा.
चॉकलेट टाकलं चॉकलेट.
ए, घे घे, जमा कर, जमा कर, पकड पकड पकड.
ए पोरांनो चॉकलेट घ्या. चॉकलेट.
कॅडबऱ्या टाक, कॅडबऱ्या.
मग हे बघ कॅडबरी,
ए
हे बघ कॅडबरी, हे बघ, हे बघ सगळी कॅडबरी. हे बघ. ए, कॅडबरी घे, कॅडबरी घे.
तू अशा उडव, उशा उडव, अशा उडव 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 तू अशा उडव,
घे घे घे, कॅडबरी कॅडबरी. युपू युपू युपू.
अशा उडव, अशा उडव उडव, अशा उडव, अशा उडव,
घे बस, घे बस, घे बस,
अशा उडव, अशा उडव, उडव अशा अशा.
अशा उडव.
ए एक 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 उडव तू.
घे बस कॅडबरी.
ए उडव, ए झाला. ए तू बोर बोर झाली.
क्रिशिव.
हा, ती बोरं उतरायला पाहिजे, पायाला चिटकतात ना बोरं. नको सगळ्यांना नको, परत ते बोरं चिटकतील त्याचे. ए जनरल गटर, जनरल गटर, जनरल गटर.
क्रिशिव.
हाय कर हाय.
हाय.
हाय कर अशा हाय.
Photo photo photo.
Photo दे बाय कर बाय बाय. या डुंकू टुकू टुकू.
ए, क्रिशिव ए. काय होता क्रिशिवचा बोरन्हाण? काय होता क्रिशिवचा? क्रिशिवचा बोरन्हाण नाही काय? तर मंडळी, आपण आता बोरनांचा कार्यक्रम बघितला, मस्त एकदम डेकोरेशन केला. तर समीक्षा वहिनीने पूर्ण डेकोरेशन केलाय आणि आपल्यासोबत आता समीक्षा वहिनी आहे. तर बोरन्हाण म्हणजे काय?
बोरन्हाण म्हणजे जी बोराने अंघोळ केली जाते त्याला बोरन्हाण म्हणतात आणि ही एक पारंपरिक प्रथा आहे. जी आपण छोटे मुलांची करतो.
अच्छा, आणि बोरन्हाण का केला जातो?
बोरन्हाण का केला जातो? तो एक करी नावाचा राक्षस होता, त्याची वाईट दृष्टी, वाईट विचार, वाईट परिणाम हे आपला बाल श्रीकृष्ण ह्याच्यावर पडली होती आणि जेणेकरून आपल्या छोट्या मुलांवर पडू नये म्हणून हा बोरन्हाण हा प्रोग्राम केला जातो.
असं असं, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद माहिती देण्यासाठी.
Thank you.
तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळा बघितला, म्हणजेच बोरनांचा कार्यक्रम कसा करतात ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर काय करायचं माहिती आहे तुम्हाला, लाईक करायचे, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला काय करायचा?
सबस्क्राईब करायचा.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.